चला मंडळी, या राजगिऱ्याची पुरी वडे खायला, उसल आणि मस्त भगर, आपली भगर आणि इथं आमटी रेडी झालेली आहे. उपवासाची भाजी बघा, हे बघा, हा बघा, मस्त उपवासाचा ढोकळा, ढोकळा, ढोकळामध्ये डोसा. हे बघा, तेल टाकायचं इथून. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आषाढी एकादशीला स्पेशल बनवणार आहे, यांच्यासाठी डोसा बनवणार आहे उपवासाचा, भगरीचा. आणि त्याच्यामध्ये काय टाकले हे पण तुम्हाला आता दाखवणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. तर चला आता आपण आपल्या देवबापाच्या पाया पडूया आणि चला तुम्हाला दाखवते आमचा देवबाप्पा. सर्व बाप्पाची आज पूजा वगैरे केलेली आहे लवकरच. आता वाजल्यात 9. चला, इथे आपला विठोबा रखमाई, पाया पडा. चला, मस्त देवांची आज आंघोळी झालेल्या आहेत मस्त बघा. सर्व पूजा केली आज लवकरच. आता फराळ बनवते मी यांच्यासाठी. चला तर चला मंडळी, पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते मी. डोशाचं कसं बॅटर केलेलं आहे आणि कसं काय केलेलं आहे हे प्रोसेस तुम्हाला आता पुढे दाखवते मी. चला, याच्यानंतर मी डोसे बनवते. चला. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या रोशनी ब्लॉगमध्ये. तर हे बघा आहे मंडळी भगर, ही पाव किलो भगर आहे, ही अर्धा पाव आहे. तर आपण आता आषाढी एकादशी आहे, तर आपण बनवूया भगराचे पोळे. पोळे म्हणजे डोसे. हे बघा, तर रात्री ब्लॉग चालू केलेला आहे मी. सकाळी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे ब्लॉग आपला आषाढी एकादशीचा. ही पाव किलो आणि अर्धा पाव. हे बघा, आपल्याला डोसा बनवायचा आहे मस्त कुरकुरीत. कुरकुरीत होते, कसं होते माहिती नाही, पण आपल्याला नक्की डोसा बनवायचा आहे बघा भगरीचा. आणि आता मी पाव किलो आणि अर्धा पावशी डाळ फुगत टाकली, म्हटले आपलं डाळ बोलते मी, सॉरी, डाळच आहे ते, भगर फुगत टाकलेली आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकूया. चला, तर अशात आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे बघा भगर. आणि सकाळी आपल्याला वाटून घ्यायचे आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे माहिती आहे का? तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, आता सकाळी आपल्याला हिला वाटून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत शेंगदाणे. हे बघा, कच्चे शेंगदाणे आहेत, तर आपल्याला भिजत ठेवायचे ते पण रात्रभर. याच्यातले एवढे नाही टाकायचे, थोडे आपल्याला बटाट्याची भाजी करणार डोशाबरोबर, त्याच्यात टाकायचं आपल्याला. तर चला, आता हे पण पाण्यात टाकूया. तर असे शेंगदाणे मी भिजत ठेवलेले आहेत बघा. आणि आता हे सकाळी आपण बघूया. चला, आणि हा सकाळी वाटून घेऊया. शेंगदाणे टाकू थोडे याच्यात. चला, तर चला मंडळी, गुड मॉर्निंग. बघा, आपली मस्त भगर आता फुगलेली आहे आणि इथे शेंगदाणे पण मस्त झालेले आहेत. तर आता मी वाटून घेते हे मिक्सरमध्ये. हे बघा, चला वाटून घेतल्यावर तुम्हाला नंतरला भेटते. आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मंडळी बघा, मस्त वाटून झालेली आहे. तर आपल्याला यात शेंगदाणे वाटून टाकायचे आहे. चला शेंगदाणे टाकते वाटून. तर बघा मंडळी, सकाळ झाली, मस्त कोंबडा पण आरवते आपला. आणि आता आपला रेडी झालेला आहे बघा डोशाचा शेंगदाणे बघा. चला आता जेव्हा करेन ना तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला तर मंडळी, उपवासाची चटणी बघा, मी डोश्यासोबत शेंगदाणे टाकलेले आहेत आणि मिरची आणि खोबरा, आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे. चला आता चटणी बनवून घेते. तर मंडळी बघा, मस्त चटणीला आलेलं आहे मस्त भारी. मीठ टाकते आता, हे बघा. चला अजून बारीक करून घेऊया. चला मस्त चटणी झाली आता मंडळी, आता पण डोसा बनवू. चला हे बघा, मस्त पीठ फुगले आपला मस्त. चला मंडळी, आता याच्यात मीठ टाकते आणि मस्त नाश्त्यासाठी बनवूया डोसा. आहे बघा मीठ, बस. चला आणि इथं आपला तवा तापते बघा. चला चला आता डोसा बनवते बघा उपवासाचा. यांच्यासाठी आता याच्यावर झाकण द्यायचं आपल्याला. झाकण देऊ आणि पलटी करू मगशी. तर चला पलटी करूया. हा बघा मस्त उपवासाचा ढोकळा, ढोकला, ढोकलामध्ये डोसा. हे बघा तेल टाकायचं इथून, अलगदच फिरते बघा मस्त. हे बघा, हा बघा मस्त तेल सोडायचं आहे आणि अजून खरपूस आपल्याला शिजवायचं आहे. बघा खरपूस झाला पाहिजे. मंडळी बघा, अजिबात चिकटला नाही तव्याला. बघा मस्त असा डोसा आहे बघा, छोटासा, अख्खाच्या अख्खा निघाला, अजिबात चिकटला नाही तव्याला. खालून असा खरपूस लाल करायचा आहे. आता इथून झालेला आहे. आणि बघा शेंगदाणे दिसतात ना तुम्हाला, बघा.
हे बघा, मस्त झालेलं आहे. आता अजून एक टाकते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा मंडळी, मस्त झालेला आहे आपला डोसा. हे बघा, चला आता दुसरा टाकते बघा आपला. हे बघा, असा जाळीदार पण करू शकता तुम्ही. हे बघा, मी कसं जाळीदार केले. असं असं टाकायचं, जर तसं नसेल टाकायचं तर. हे बघा, आणि झाकण ठेवायचं आहे. हे बघा, असं साईडची टाकायचं आहे आणि झाकण द्यायचं याच्यावर. हे बघा, तर मंडळी हा पण आपला डोसा रेडी झालेला आहे बघा, मस्त आहे बघा. आणि आहे ना आता यांच्यासाठी इथे चहा ठेवले. हे बघा मस्त, हे बघा असा कडक मस्त झालेला आहे. हे बघा, चला आता तर यांच्यासाठी मंडळी नाश्ता दिलेला आहे. आता बाबासाठी बनवते बघा, मस्त बघा झालेला आहे. आणि वरती आहे ना असं तेल टाकायचं आहे आपल्याला. हे बघा असं तेल, हे बघा असा पलटी करायचं आहे. गॅस फास्ट ठेवायचे, मी स्लो केलेली. आणि इथं आता मस्त आपला डोसा झालेला आहे बघा भारी. आता बाबा येईल, बाबाला देते. आता हे डोसा आपण चांगला खरपूस होऊ द्या, मग तुम्हाला दाखवते परत मी. चला तर हे बघा, ही पहिला खालची भाग होती आणि हे बघा मस्त असं इथून पण शिजलेले शेंगदाणे दिसतात बघा, किती छान बनवलेलं आहे. तुम्ही पण बनवा असा मस्त. आता बाबाला का बाबाला देते. चला होऊ दे अजून खालून अजून खरपूस होऊ दे. इथून झालेलं आहे तर खालून होऊ द्या. भगर आहे ना, त्याच्यामुळे आपण शिजायला थोडा टाईम लागतो. आपला डोशाचं पीठ कसा पटकन होतं ना, असं पलटी करायचं परत. हे बघा झालेलं आहे मस्त. हे बघा, चला मस्त झालेलं आहे. हे बघा, एका हातात मोबाईल पकडले मी. चला आता बाबाला देते मी चहा आणि नाश्ता उपवासाचा. तर चला बाबा पण आलेले आहे, बाबाला आता चहा ठेवलेला आहे. इथं बघा दुसरा यांचा गुळाचा चहा होता, बाबाचा वेगळा आहे. आणि इथं माझ्यासाठी डोसा बनते बघा. हा बघा, चला चला आता बाबाला पहिला चहा देते. बाबा आले. बाबा गर्दी आहे मंदिरात, गर्दी आहे. हां, बाबाला बघा मंदिरातून पाया पडून आता बाबाला चहा दिली, आता नाश्ता देते. ते बाबासाठी नाश्ता आणि दुपारी पण नाश्ता बनवणार आहे. उसल बटाट्याची बाबा दुपारची बनवीन. हां, बटाट्याची उसल बाबासाठी दुपारी बनवीन. चला आता बाबा आता चहा पिते, नाश्ता करते. आता मी पण चहा पिते आणि नाश्ता करते. चला आता तुम्हाला भेटू नंतर, ब्लॉग कंटिन्यू करीन. चला, खाऊन झालेला आहे यांचा, माझा, बाबाचा नाश्ता मस्तपैकी. आता वाजले 10 वाजलेत आणि आता पेर खातो आम्ही. हा बघा कसं पेर आणि हा बघा, हा पहिल्यांदा बघते मी मरून कलरचा पेर. तर हा कापते आता, बघू मरून कलरचा पहिला कापते मी. कसं आहे लागते काय माहित नाही. कडक आहे. इकडे पाहिजे बघ, इकडे. हे बघा मरून कलरचा आणि हा आपला ग्रीन कलरचा बघा. चला कापल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला आता पेर कापलेला आहे रंगीबिरंगी बघा, <laughs> पहिल्यांदा बघते. आणि हा बघा याला खोकला झाले. चला आता देते खायला आहे ना. रंगीबिरंगी पेर बाबा, रंगीबिरंगी पेर, रंगीबिरंगी पेर आहे. हाटी नाही आहे. तर चला मंडळी या पेर खायला. चला आता नंतरला भेटू आपण. चला बोल. हा बघा भजन बोलते. आज आषाढी एकादशी आहे तर इथे बाबा बसलेले आहे बघा. बाबा भजन बोलायला सांगायला.
बोल भजन बोल.
बघ बाबा बोलते बघ तू. बाबा बोलते, तू पण बोल. बघा नाही तुला नेणार मग बोलत नाही तू. बघा चला आता पारस आलेला आहे, आता नाश्ता करते पारस, त्यानेच फलाट त्याला पण दिली. चला तर चला मंडळी, आता वाजले आहेत 12:45 आणि आता मी बनवायला घेतली बटाट्याची भाजी, म्हणजे डोसासोबत खाण्यासाठी. बघा किती वाजते आणि बटाटे उकडत ठेवले आहेत. तर आता मंडळी सगळे पोळे बनवून घेतलेले आहेत मस्त. डोसे आहे बघा, थोडा कडक केला आहे ना, हे बघा असं करपलेला पाहिजे बोलते मला. हे बघा मस्त जाळीवर झालेत. आणि इथं शेंगा यांच्यासाठी बनवल्यात आणि इथं शिटी होते कुकरमध्ये बटाट्याची उसळ करण्यासाठी आणि इथं कुंजासाठी भात. तर चला बटाट्याची भाजी कशी करते हे तुम्हाला दाखवणार आहे मी. मी सिम्पलच करणार आहे, बघू चला तुम्हाला दाखवेन मी. तर मंडळी आता बटाट्याची भाजी करणार आहे डोशाबरोबर खायला. या शेंगदाणे टाकलेत उकडून, जिरा टाकले, मिरची टाकली, कढीपत्ता टाकले आणि आता आपल्याला बटाटे टाकायचे आहेत, दुसरं काय नाही टाकायचं आहे बघा. उपवासाची भाजी आहे ही बटाट्याची डोशासोबत खायला. हे बघा उपवासाची भाजी बघा.
हे बघा, मस्त तिखट केलेली आहे. मस्त आता 5 मिनिटं झाकण देऊन ठेवते. हे बघा, हळद टाकतात अर्धी, पण नाही टाकली, आज एकादशी आहे म्हणून. तर आपली रेडी झालेली आहे. आता झाकण देऊन ठेवते बारीक. चला तर चला, आता पुन्हा आपला दुपारचा टायमिंग झालेला आहे फलारचा. हे बघा, कुंजा रडते बघा आमचा, खाली देते. आता यांच्यासाठी फलार दुपारचा 1:30चा.
काय?
बघा.
आवरला खाला तर कसं काय उपास?
उसल, चटणी, शेंगा.
उपास आले हो.
तुमच्यावर आहे, तुमच्यावर आहे, खावाचं काय नाही खावाचा. बघा, सकाळी नाश्त्याला डोसा चटणी दिलेली, आता चटणी डोसा आणि उसल दिलेली आहे, बटाट्याची भाजी. हा बघा, मारते बघा पप्पाला, बघा बघा, मारून गेला.
काम तुला.
तर चला मंडळी, आता मी नंतरला तुम्हाला भेटते. मला आता जायचं आहे घरी, आईकडे, आईला मदत करायला. चला. हां, तर चला मंडळी, आता आईकडे आलो बघा. हार घातले या दादाला, तरी हार काढते बघा, दुसरा नवीन घालते. तर चला, आता आईकडे आले, नंतर तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करीन. चला तर चला मंडळी, आता मी राजगिरीची पुरी बनवली बघा मस्त उपवासाची. बघा, आईकडे आज उपवासाची पुरी आहे बघा. इथं वडे उपवासाचे राजगिरीचे आणि पुरी आहे ही पण. बघा, मस्त फुगले टम्मा उपवासाची बघा. ते बघा. चला या खायला, तळल्यावर तुम्हाला दाखवते. चला. आणि माझ्या घरी तुम्ही बघितलं होतं मस्त भगरीचे डोसे मस्त आणि आईकडे पुऱ्या, वडे. चला, ब्लॉग कंटिन्यू राहा बघा अजून. चला तर चला मंडळी, आईने बघा मस्त पुऱ्या बनवलेल्या आहेत, मस्त फुगलेल्या आहेत आज उपवासाला. आणि हे बघा वडे. चला या खायला मंडळी. आता मी वडे खाते. चला, नंतरला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते. तिथं कुंजा रडते, तुम्हाला दाखवते. चला. जेवत नाही बघा, 2:30 वाजले रात दुपारचे. हा बघा, जेवत नाही, बाव मागते बघा. आज उपवास आहे बाबू, उपवास आहे आज, एकादशी. आज देव बाप्पा कान कापेल तुझा कान. आज बाव नाही खायचं, उपवास आहे. उद्या भेटेल बाव तुला. बघा काय जेवशील ना मा? हा, खोलते. चला चला मंडळी, बघा मच्छीसाठी रडते, उपवास आहे, समजत नाही त्याला एकादशी. थांब, चला मला नंतरला भेटते. चला बाय. तर आईनी पण माझ्यासारखी उसल बनवली इथे घरी बघा. आ बघा, बावसाठी रडते बघा. पुरी खायची, वडा खायचा. चला या खायला.
चला मंडळी, वाजले 6:45, आता घरी जायला निघते आणि घरी जाऊन भगर आमटी करायची आहे यांच्यासाठी. चला आता घरी गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करते. चला. तर चला मंडळी, मी आता जस्ट घरी आले आणि बघा भगर, आता याचा भात करते. शेंगदाणे भाजत ठेवलेले आहेत. तर चला याचा भात बनवते, नंतर आमटी दाखवेन तुम्हाला कसं बनवतात ते. चला तर वरईचा भात होते बघा मंडळी, आणि आपल्याला आमटी दाखवते तुम्हाला. शेंगदाणे भाजून घेतले आहेत, तोंडी लावण्यासाठी मिरची आणि ते तेलामध्ये फ्राय करून म्हणजे आमटीमध्ये टाकायचे आणि चिंच टाकायचे आहे. तर चला बघा आमटी, याच्यामध्ये लाल मिरची टाकायची सुकी, अशी सुकी मिरची टाकायची आहे आपल्याला. हे बघा आमटी बनवायची आहे फोडणीची. चला तर तोंडी लावण्यासाठी मिरची टाकते. तोंडी लावण्यासाठी भगरसोबत. आणि आपला भात झालेला आहे बघा भगरेचा, मस्त गरम गरम मिरची पण होते. याच्यानंतर फोडणी देऊया. चला आता मिरची झाली, आता काढूया. तर चला आता आपण आमटी बनवूया उपवासाची. मिरच्या टाकल्या बघा. आणि बटाटा टाकायचा आहे बघा. थोडा जिरा टाकायचा आपल्याला. हे बघा उपवासाची आमटी आहे ही. आणि आपल्या तोंडी लावण्यासाठी मिरची आणि चटणी पण आहे. आता याच्यात मीठ टाकले बघा. आता आमटी करते बघा, शिजवायचं आपण जाम बटाटा. भात पण झाले आपला. तर आपला आमटी होते आणि इकडे आपला उपवासाचा भगऱ्याचा भात आहे, म्हणजे उपवासाचा वरई आहे बोलतात त्याला, आम्ही भगर बोलतो. तो पण रेडी झाले आणि आमटी आता करते बघा. बटाटा मिरची शिजली, जिरा टाकला. आता बघा आपण वाटण केलेलं आहे ना, हा शेंगदाणा मिरची हे टाकायची याच्यात. हे बघा. याच्यात पाणी टाकून आपल्याला याच्यात टाकायचं परत. परत आपण हे शिजूया. हे बघा कशी आमटी बघा, तुम्ही कशी आमटी करता नक्की सांगा. हे बघा. आमची अशी आमटी असतात. तर पाणी टाकायचं आहे भरपूर, कारण की पाणी खूप जास्त लागतं म्हणजे याचा रस्सा. जेवढा रस्सा असेल ना तेवढा म्हणजे चांगला, कारण की भात म्हणजे तो उपवासाचा आहे ना, तो भगर लगेच सुकी पडतो. हे बघा अजून टाकायचं पाणी, आपल्याला कमी आहे. मीठ टाकायचं आहे आणि चिंचेचं हे टाकायचं आहे बघा.
पातळ लागते, जाड नाही लागत. आता टाकले, आता मीठ टाकते. मीठ काय झालं हे? आता मीठ टाकते बघा. आता उकळी आली ना, आपण चिंचेचं पाणी टाकूया. चला, उकळी येऊ दे, मग तुम्हाला दाखवते. बघा, असं पातळ करायला लागतं. शेंगदाणे भाजून घेतले. चला, उकळी आली का तुम्हाला दाखवते. मस्त उकळी येते बघा. अजून बटाटा शिजला नाही तो मंडळी. हा बघा बटाटा, मस्त तरी पण आलेली आहे आणि चिंचेचं पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा, हे बघा, मस्त चिंच हा एक फळच आहे. आमच्या इथे चिंच टाकते. हे बघा, आता उकळी होऊ दे पूर्ण, मग झाल्यावर तुम्हाला आपण मस्त गरमागरम भगर आमटी खाऊया. मस्त भगर, आपली भगर आणि इथं आमटी रेडी झालेली आहे. चला, आता बाबाला रस्सा नेते आमटी. चला, आणि मिरची नेते बाबाला एक. चला चला मंडळी, आता भगर आमटी झाली. आता मी तर नाही खात, यांनाच बनवले, पारसला यांना. तर चला मंडळी, या भगर आमटी, चटणी, मिरची खायला. चला, कसं वाटला ब्लॉग आजचा आषाढी एकादशी स्पेशल? किती फराळ केलेलं बघितले असेल तुम्ही, तर नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटला. उपास आहे का की काय तुम्ही बोलत असाल, पण वर्षातून एकदा येते आषाढी एकादशी, पण करायला मज्जा येते आपल्याला फराळ. म्हणून तुम्हाला हा ब्लॉग मी कंटिन्यू केला आजचा आषाढी एकादशीचा. तर चला, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. चला, बाय, गुड नाईट.